नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे कोकण लाईफ अँड फूड या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे कुरकुरीत असे कॉर्न भजी आणि तेही झटपट. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
मक्याचे भजी बनवण्यासाठी सर्वात आधी मक्याच्या कणसाचे दोन तुकडे करून घेतलेत. आपण त्यातले दाणे काढून घेऊया. दाणे काढतानाही आपण सुरीने असे काढून घेऊयात. अशा प्रकारे आपले सगळे मक्याचे हे दाणे काढून झाले, ते आपण सुरीने व्यवस्थित काढून घेतले. मी अख्ख्या एका मक्याचे दाणे काढून घेतले. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये दोन उभे चिरलेले कांदे घालूयात, थोडी कोथिंबीर, एक वाटी एवढं बेसन घालूया त्याच्यात.
इथे मी तीन चमचे एवढे कॉर्नफ्लॉवर घेतले, ते सुद्धा घालूयात.
कॉर्नफ्लॉवरमुळे आपलं भजी कुरकुरीत होतील आणि जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर आपण तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकतो. आता आपण मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये मी इथे एक चमचा एवढं लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड आणि चवीनुसार मीठ. आणि इथे मी दोन ते तीन मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या सुद्धा घालूयात. हे सर्व आपण व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये कांदा असल्यामुळे आपल्याला पाणी घालायची गरज लागत नाही आणि जर गरज लागली तरच थोडंसं पाणी. इथे पाहू शकता की आपलं पीठ हे व्यवस्थित असं मिक्स करून झालंय सगळं. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केला नाहीये. जर आपल्याला हवं तर थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग ती भजी नरम होणार. आता आपण याचे भजी बनवून घेऊयात. भजी तळण्यासाठी तेल हे गरम झालंय का ते आधी बघूया. हा, तेल व्यवस्थित गरम झालंय, तर आता आपण भजी सोडून घेऊयात. आता ही थोडे आपण परतून घेऊयात. भजी तळताना गॅसच्या आधी मध्यम ठेवायची, मध्यम टू हाय फ्लेम वरती भजी फ्राय करायचे आणि चांगले गोल्डन होईपर्यंत ते फ्राय करूयात. आता आपली भजी व्यवस्थित अशी तळून झालेत, आता आपण काढून घेऊयात. त्यातलं तेल हे संपूर्ण निथळून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवरती काढूयात. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा भजी करून घ्यायचे.
पाहू शकता की आपले कॉर्न भजी हे सर्व बनवून झाले आणि त्याचप्रमाणे इथे आतमध्ये पूर्ण व्यवस्थित असे शेकले गेलेत आणि पूर्ण क्रिस्पी असे झालेत. अशा प्रकारे भजी बनवली असता कॉर्नची भजी व्यवस्थित अशी कुरकुरीत बनतात आणि ती आपण हिरव्या चटणी आणि मिरची सोबत खाऊ शकतो. जर ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.